आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. नगरपालिकेच्या स्वच्छता महिला कामगारांसोबत रमजान ईद साजरी, कोहिनूर फाउंडेशनचा उपक्रम. पुरंदर तालुक्यातील कोहिनूर फाउंडेशन यांच्या वतीने नगरपालिकेतील महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांबरोबर ईद साजरी करून शिरखुर्माचे वाटप करण्यात आले. यावेळी फाउंडेशनच्या अध्यक्ष शाहीन शेख, उपाध्यक्षा सरला थेऊरकर, सचिव अब्दुल गफार शेख, खजिनदार अब्दुल रहमान सय्यद, सदस्य शुभम कुंभार, प्रकाश सूर्यवंशी, सलीमा सय्यद, अनिता ठाकूर, रूपाली इंगळे, शाहीन शेख, अल्फिया शेख, नूर मोहम्मद सय्यद, हुसेन शेख, इकबाल शेख, अमर शेख, साहिल शेख आदी मान्यवरांच्या हस्ते सफाई कामगारांना शिरखुर्मा वाटप करून रमजान ईद साजरी केली. सफाई कामगारांच्या वतीने कोहिनूर फाउंडेशनला शुभेच्छा देण्यात आल्या. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्ते, मी शाहीन शेख, कोहिनूर फाउंडेशनतर्फे आपल्या जी लोकं आहेत, कर्मचारी, नगरपालिकेची लोकं आहेत, त्यांना लाईनमध्ये जे काम करतात अशा सगळ्या लोकांना ईद निमित्त कोहिनूर फाउंडेशनतर्फे शिरखुर्मा वाटपाचा छोटासा कार्यक्रम घेतला आहे आपण.